स्टार्ट.
सौ शैलजा गोरडे लिखित शांती दारुड्याची बायको ही वऱ्हाडी बोलीतली कविता मी वाचन करण्याचा प्रयत्न करते. गरिबाची बायको चटणी भाकर खाऊन ठसणीनं जगते, दारुड्याची बायको लाथा बुख्या खाऊन लाजीनं मरते. ते एकली लंगड्या संसाराचा गाडा ओढते ढोरावानी आणि तो जोडलेला पैसा न पैसा दारूत घालवते पाण्यावानी. बिचारी रोज झाकटीतच उठते सडा सारवणासाठी, चुलीपाशी भाकरी थापून इळा हातात शेतासाठी. सुगीच्या हंगामात बाजारात जसं पिकाले मोल नाही, तसं कपाईच्या कुंकवाले तिच्या कष्टाचं तोल नाही, तिच्या कष्टाचं तोल नाही. पोटात जाऊन धीट होते दारू रोज थोडी थोडी, मग ईट येते संसाराचा आणि आटत जाते गोडी. झिजणारं शरीर मागते आराम आणि मन धुंडते आधार. मार झोड शिव्यातच दारुड्याचा पुरुषार्थ बेजार, दारुड्याचा पुरुषार्थ बेजार. शांतीचा तिच्या सासूले उभ्या जन्मात एकच प्रश्न आहे, तिनं पोराले पाचवीले दारूच पुजली होती का काय? लेकराईची माय आणि बाप प्रसंगी दोन्ही होते शांती, काही केल्या निवत नाही दारूपायी उभी अशांती, दारूपायी उभी अशांती. जुना व्रण घेऊन अश्वत्थामा दारोदारी तेलासाठी, तसाच सरप माथ्यावरचा दारू झाली शांतीसाठी, दारू झाली शांतीसाठी, दारू झाली शांतीसाठी. नमस्कार, धन्यवाद.